Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Chandrapur जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षातील नेत्यांमधील अंतर्गत वाद हा काही नवा नाही आहे. हा वाद मिटवण्यासाठीच काल नागपुरातील भारतीय जनता पक्षाच्या विदर्भ विभागीय प्रदेश कार्यालयामध्ये ज्या तीन प्रमुख नेत्यांमध्ये अंतर्गत वाद आहे त्यांना एकत्र बसवण्यासाठी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भारतीय जनता पक्षाचे संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांच्या नेतृत्वात एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये हे तीनही नेते जे म्हणजे Sudhir Mungantiwar, hansraj ahir आणि kishor jorgewar हे उपस्थित होते. परंतु या बैठकीतून जी माहिती समोर आली आहे त्यानुसार यांच्यामधील वैर आणि वाद मिटवण्यासाठीची ही बैठक निष्फळ ठरलेली आहे. खरं तर Sudhir Mungantiwar आणि hansraj ahir यांच्यातला अनेक वर्षाचा वाद आहे. Sudhir Mungantiwar आणि kishor jorgewar यांच्यातील वाद हा सुद्धा काही नवीन नाही आहे, कारण काही दिवसांपूर्वीच नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये Mahayuti ला भरघोस यश मिळालं असलं तरीसुद्धा Chandrapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झालेला होता. अवघ्या दोनच ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष जे आहेत ते निवडून आलेले होते. त्यामुळे या निकालानंतर Sudhir Mungantiwar यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर आणि मुख्यमंत्र्यांनाच टार्गेट केल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. Sudhir Mungantiwar यांनी तर शनी शिंगणापूरप्रमाणे Chandrapur जिल्ह्यातसुद्धा भारतीय जनता पक्षाला दरवाजे नसल्याचं वक्तव्य केलं होतं की कोणीही येत आहे आणि पक्षामध्ये सामावून त्याला घेतलं जात आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पक्षाचं नुकसान होत असल्याचं सुद्धा Sudhir Mungantiwar यांनी म्हटलं होतं. खरं तर kishor jorgewar यांना निवडणूक प्रमुख बनवल्यानंतर Sudhir Mungantiwar यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती आणि त्यानंतरच भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशातील शीर्ष नेतृत्वाने Sudhir Mungantiwar, hansraj ahir आणि kishor jorgewar या तीनही Chandrapur जिल्ह्यातील नेत्यांना आपापसात बसून वाद मिटवण्यासाठी एक बैठक घेण्याचं सांगितलं होतं. त्यानुसार 25 डिसेंबर रोजी म्हणजे कालच ही बैठक जी आहे ती नागपुरातील विदर्भ विभागीय प्रदेश कार्यालयामध्ये घेण्यात आलेली होती.
पण या बैठकीमध्ये Sudhir Mungantiwar यांचा पारा चढल्याचं सांगितलं जात आहे. Sudhir Mungantiwar या बैठकीमध्ये नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे ज्या वाद मिटवण्यासाठी, तीनही नेत्यांमधला वाद मिटवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती, ती बैठक निष्फळ ठरलेली आहे. त्यामुळे आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. नगरपालिका नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये Chandrapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला या वादाचा मोठा फटका पडला होता. त्यामुळे आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तरी हे तीनही नेते किमान निवडणुकीपुरती एकत्र येतात का आणि यांच्यातील वाद निवडणुकीपुरता तरी किमान मिटतोय का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश पांडे, Nagpur, Mumbai Tak.